नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, आज मी आलोय जळगाव जिल्ह्यातील गोद्री येथे. या ठिकाणी अतिशय सुंदर असा धबधबा असून या ठिकाणी वनविभागाने अतिशय सुंदर असं उद्यान सुद्धा तयार केलेलं आहे. तर आपण आज पाहणार आहोत गोद्री येथील वन उद्यान आणि ढालकीचा धबधबा. या ठिकाणी एंट्री फी आहे दहा रुपये आणि वाहनाचं पार्किंग आहे पन्नास रुपये. तर मंडळी, आपण आज पाहणार आहोत गोद्री येथील पाण्याचा धबधबा, त्याला ढालकीचा धबधबा असा सुद्धा म्हणतात. चला तर मग मंडळी, आपण पाहूया धबधबा. या धबधब्याकडे जाताना खाली उतरण्यासाठी टोटल सातशे पायऱ्या असून जाताना तर काही वाटत नाही, पण येताना पर्यटकांची झालेली दमछाक आपण पाहू शकता. एकेकाच्या चेहऱ्यावर थकवा जाणवतोय आणि या अशा पायऱ्या टोटल सातशे पायऱ्या आहेत. या सातशे पायऱ्या या तुम्हाला उद्यानापर्यंत घेऊन जातात आणि तिथून खाली धबधब्यापर्यंत घेऊन जातात. धबधब्यापर्यंत जाताना फार थोडके लोक त्या ठिकाणी जाताना दिसत आहेत. आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर तर अतिशय जबरदस्त आहे. सागाची आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडे या ठिकाणी दिसून येतात. पावसाळ्यामध्ये पायऱ्या निसरड्या होऊ शकतात, परंतु आता पाऊस नसल्यामुळे पायऱ्या कोरड्या आहेत. उतरताना जरा सावधगिरी बाळगावी. पायऱ्या सरळ असल्यामुळे पाय घसरण्याची जास्त शक्यता या ठिकाणी आहे. जवळपास सातशे पायऱ्या या ठिकाणाहून दिसतात. अशा उंचशा पायऱ्या, सरळ पायऱ्या या ठिकाणी आहेत. पावसाळी वातावरण आहे, भुरभुर पाऊस सुद्धा पडतोय. वयस्कर माणसांनी खाली उतरू नये असा मी सल्ला देईल, कारण खाली उतरणे जेवढं सोपं आहे तेवढ्या वरती चढणं हे कठीण होईल. त्यामुळे शक्यतो वयस्कर माणसांनी या ठिकाणी येऊ नये आणि आलेच तर वरच्या वन उद्यानामध्ये आराम करावा. हे पहा ह्या पायऱ्या.
हे पहा, ह्या पायऱ्या, परंतु हे बच्चे मंडळी सहजतेने उतरतायत. काय नाव तुमचं रे?
निशांत.
आणि नक्की कोट्टू कोण आहे मग?
नाही, मी लोकेश.
लोकेश आहे का? अच्छा अच्छा अच्छा. चेहऱ्यावर थकवा कसा जाणवतोय पहा.
खूप जास्त.
हा, जास्त थकवा आहे. मला वरती चढता येईल की नाही याचीच मला गॅरंटी नाही आहे. कसं वाटतंय वरती चढताना? मस्त. मस्त का? बरं बरं, सहज करताय का? अच्छा अच्छा. पाण्याचा हळूहळू आवाज वाढतोय, असं वाटतंय जवळच आहे. <laughs> हे आमची बुलढाण्याची मंडळी. कसं वाटला धबधबा?
छान.
छान आहे ना? पाणी आहे का खाली?
होय.
अच्छा. आणखी कोण कोण आहे? अच्छा, हे आमची बुलढाण्याची मंडळी सुट्टीचा आनंद घेत आहेत. कसं वाटलं खाली?
मस्त.
मस्त.
हो.
हा, थकवा एकदम नाही, वरती गेलो भेटतो
काहीच नाही. या या, पटकन या, पटकन.
पटकन. हा ठीक आहे. सोबत आहेत बऱ्याच जणांच्या. आणि असे काही टेहाळणी बुरुज बनवलेले आहेत. अशा बुरुजावरून परिसर निहाळता येतो. वाव, या छोट्याशा ओढ्याला पाणी नाही आहे, नाही तर इथे सुद्धा आंघोळ करताना मंडळी दिसली असती. आमचं इच्छित ठिकाण जवळ आलंय. पाण्याचा आवाज येतोय, नदी दिसली आणि अतिशय स्वच्छ असं पाणी शेवटी नजरेस पडलं.
हे टाकून निकाल चाल.
धबधबा कुठं दिसत नाही, कदाचित वरच्या भागात असू शकतो.
हा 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 दिसला धबधबा, क्या बात आहे. आपण त्याच्या जवळ जाऊया. अतिशय सुंदर असं मनाला मोहून टाकणारं दृश्य. पायऱ्यांचा थकवा हा क्षणात दूर होतोय मंडळी, क्या बात आहे. तर मंडळी, जळगाव जिल्ह्यातील गोद्रीजवळील हा डालकी धबधबा तुम्हाला कसा वाटला कमेंट जरूर करा. आणि आपल्या या बुलढाण्याजवळील चाळीस किलोमीटर जवळील धबधब्याला एक वेळ जरूर भेट द्या. अतिशय सुंदर असा हा धबधबा दिवाळीच्या नंतर एक महिन्यापर्यंत असाच स्रोत चालू असतो आणि या ठिकाणी पाणीसुद्धा अतिशय स्वच्छ आहे. माझ्या मागे तुम्ही पाहताय पर्यटक किती आनंद घेताय. तुम्ही मुंबई पुण्याजवळ जाता, इतर बऱ्याच ठिकाणी पर्यटकाच्या ठिकाणी जाता, परंतु हा धबधबा जर तुम्ही पाहिला नाही तर तुम्ही एक चांगलं पर्यटन स्थळ मिस केलं असं मी म्हणेल. तर या बुलढाण्याजवळील, बुलढाण्यापासून चाळीस किलोमीटर जवळील जळगाव जिल्ह्यातील गोद्री या गावाजवळ असलेला डालकी येथील पाण्याचा हा धबधबा मला इथे येऊन अतिशय आनंद वाटला. आपण सुद्धा एक वेळ या ठिकाणी अवश्य भेट द्या. पायऱ्या जवळपास सातशे पायऱ्या उतरून आपल्याला खाली यावं लागते, परंतु इथे आल्यानंतर, खाली आल्यानंतर मंडळी पूर्ण थकवा माणसाचा दूर होतो. तर हा धबधबा अतिशय सुंदर असा धबधबा मी तुम्हाला आज दाखवलाय. पुढच्या वेळी अजून भेटूया इतर ठिकाणावर, तोपर्यंत धन्यवाद. वन विभागाने या ठिकाणी थोडा विश्राम करण्यासाठी बेंच सुद्धा बनवलेले आहेत. या ठिकाणी थोडंसं थांबून आपण विश्राम करू शकतो. हाय हाय होय होय हाय.
हा रस्त्याने पायऱ्यावर काही ठिकाणी नैसर्गिकरित्या अतिशय सुंदर असे देखावे तयार झालेले आहेत. यांनी पहा, हे आडव्या झाडाचा असा उपयोग केला. या ठिकाणी येण्याचा सर्वात सुंदर आणि चांगला सीझन म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर आणि नोव्हेंबर या सीझनमध्ये या ठिकाणी पाण्याचं प्रमाण थोडं जास्त असते आणि तुम्हाला धबधब्याचा आनंदसुद्धा मंडळी घेता येईल. तर इथे यायचं असेल तर ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या वेळेत या. इतर वेळी या ठिकाणी पाणी नसते. उतरताना माणूस अतिशय आनंदात आणि उड्या मारत उतरतो आणि वरती आल्यावर पुरे बाप <laughs> आठवणीत येतात.